आता निघल तो, आता निघल.
तसा नाही तसा नाही.
रानांची आंबाडी. आम्ही सुरुवात करतो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्स मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आणि स्वागत. तर आज चाललो आम्ही डोंगरान डोंगरान केल बघायला आलो. कोसबा ना खेकड्यांचं शिंगड. आम्ही पाचच जण आहोत, पांड्या आहे, परशा, मुंग्या ना मनोज पुरा आहे. तर डोंगरांना आम्ही चाललो, बघू काय काय खाया भेटतंय. चांगला इथं खाया भेटतंय का नाही माहिती नाही, पण भेटेल चार पाच वस्तू भेटतील खायला त्यांची, म्हणजे जाम मजा येणार आहे. चला भेटतो आपण डायरेक्ट आता डोंगरान. म्हणजे आली चाललो आम्ही मोठे डोंगरान चाललो. मेन भाकरी विकरी घेतल्या सगळा, चिकन बिकन घेतले. तर तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला नजारा, व्ह्यू दाखवतो डोंगराचा. चला भेटू आपण आता डोंगरान थेट. तर आता पोचलो आम्ही बोरीच्या मालटीन, माहितीच असेल. तर इथून खाली उतरायला लागते आमच्या पलाटान. आता आपल्याला जायचं आहे सरळ डोंगरांवरती. तर आता आम्ही ना माथ्यावर होतो वरती, आता उतरायला लागलो खाली. आम्हाला खेकडा पाहिजे, शिंगड्या खायचा ना म्हणा. तर आता वैलीला तसं जाऊ आणि ते पुढं माथ्यावर भेटू लगेच आम्ही. डायरेक्ट वाकरायला लागलाय गांडूल, घरातली बनवायला लागलोय पांड्यानी. गिरंदोला म्हणजे गिरंदोला आणि बेलकडा म्हणजे खतरनाक गेम आहे. गिरंदोला अलग असतं, मोठे शिंगडं असतात त्यांचे. तर ती आम्ही गरवून ना त्याच्या शिंगरा असताना फांगरं ते आम्ही इकडंच बनवणार आहोत. आवडा पाणी पडले तरी आग पेटवू ना बनवणार, खडक आंबाडी टाकून, म्हणजे डोंगरांची आंबाडी, खडक आंबाडी खडकालाच होते ती. तर व्हिडिओ मजा येणार आहे खतरनाक. बघ दाखवतो कसा बनवतो आणि आग पण कशी पेटवतो डोंगरांना दाखवतो तुम्हाला. बघ कोसबांची झाडा बघ कवरी जवळ लागला झाडाची हुडन बिला असून त्यांची.
चावू दे चावू दे ना, चावू दे चावू दे चावू दे. असं का
बघ <laughs> तसं ना असा गरवा लागतं, हेच पडा नाही गरव नाही बघ.
मग
डेंजर मंग्या ना पांड्या दोघं गरवतील, आम्ही घ्यायला.
आम्ही नुसतं त्यांना कानकिली टोचायला.
<laughs> हा हे घ्यायला आम्ही व्हिडिओ काढाय. चला पटापट काढतो आम्ही. याला अंगतन गिरंदो ना काला काल बेलकड खेकडा अलग नाही गिरंदोल पक्की नावान खेकडाच आहे पण अलग अलग.
तसाच मग काय थैली तो तो पर्सेंट
हे शिंगडा बघ असं.
चांगला पर्सेंट हा.
एलका गवसा लागला म्हणा. केली आता पुढे येतील वैलीन केली केलीच्या गाभा खायचा आहे मस्त. पांड्या लागलाय, पांड्यावर लागलाय दिला गवसाला. आई हाय वाटत जमवला बोला. हे बघ काला निसता काला खेकडा आहे बघ, काम पच्चीस. तर यो दिसते ना झाड, असं फुल येते त्याला. हे बघ असं असते उसाचे किती, म्हणजे रानांचा उसच तो. ताण लागली ना ताण का तो त्याला चावायचा ना, त्याचा रस पियाचा. दाखवतो तुम्हाला. बघ पेवा, याला आम्ही सांगतो पेवा. ऊस ना जो सेम ताण लागली ना याची ताण जात जाते तात्पुरती. ऊस ऊसानं त्याच्यानं काही फरक नाही. बघ हे बघ हे बघ ऊसाचे किती निघते ना. खाण पण दाखवतो. पाणी पिऊ शकता याचा चावून चावून. तेव्हा कवा आलं ना डोंगरान उन्हाळ्याचे पाणी नाही भेटा ना, उन्हाळ्याचे पण असतात तर लक्षात ठेवा.
बदलेलं असतं.
माहीत असेल जवळच का हा का नाही कंचा पण चावतात. चला पुढच्या वैलीन आता आम्ही नाश्ता करू. मग पडाय करवणार फेट करवणार ते परसूच्या हातान. तर पुढं आता नाश्ता करू, एक एक भाकर खाऊ, भूक लागले, नंतर मग जेवू. चला कवरा खबार खबाराला येतो आम्ही, खबाराला. गव्हाचा झाड गव्हा बघ त्याला चिकू किती बघ, रानांचा चिकू. इथं कच्चे आणि दोन ना दिसली का? हे बघ खाली पड आहे बघ, हे बघ. ओ हो चांगलाच आहे, चांगलाच भेटला रा आलो. हे बघ चिक्कू चिक्कू ना, चिक्कू सेम रानांचा चिक्कू, याला सांगतात रानांचा चिक्कू. हे बघ हे बघ भारी लागते, आंबट गोर आंबट गोर.
म्हणजे
खरं होत्या ही खान बना एक नंबर.
म्हणाला
आलो का
हम्म हम्म
हम्म लागला अवश्य
एकच होता पडलेला आणि कच्चे आहे त्याच्यावर.
त्याच्यावर पण कच्ची बरी छान कचरा था. मी व्हिडिओ काढ.
हे बघ कौरा वरती माथा राहिलेला आम्ही खबाराला येतो. आणि ही दिसता नाही झाडा ही कारवींची, हे बघ सुकलेले कारवी.
हे बघा कुबा कुब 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 पाहिजे तेवढं रास बघ उभं. हे बघ
उभं उचलायला लागला.
उभं काम पच्चीस.
तर तू आपल्याला गेंदोलाच नाही भेटती.
आम्ही आता आलो माथ्यावर
नवीन नवीन ब्लॉगर आहे का? नवीन नवीन ब्लॉगर भेटतील याच्यान ब्लॉगिंग करायची.
तुला. आम्ही पाच जण आलो, बाकीचं घरा राहिलं. सन्ना कोडीवाला कराय तर आता काय त्यांना जमलेलं नसेल करायला. आम्ही आलो डोंगरान. आम्ही सगळा रानांची वस्तू खाय आलो. उभं बिभं भेटलं ना आम्हाला. युट्यूब वाला सरकतंय, त्याला चालायची सवय नाही.
हो पडतो येत आहे बघ काम पच्चीस काय व्ह्यू आहे या खतरनाक. एक एक नाश्ता भाकर खातो मस्त मस्त.
भाकरी खाव ना मस्त.
आता आम्ही चाललो, नाश्ता बिष्टा केला.
कोयता घेतला का? फायनली आता भेटलाय आम्हाला केळंबा. केळबा भेटलाय, राणकेलीचा केळबा भेटलाय, कवळाच आहे केळबा भेटलाय. बघ धर
इंद्याच्या गाणी कंचायचं सांग अंबडेला
बघ
डबकोला मिंद्यासाठी
हे बघ बोंड त्याला की असा केलबा याला त्याने याचा लगे आता गाबा इथूनचा खाऊ आम्ही.
यो बाहेर टाकलाय. हा थांब खालती लोटून देतो, तुम्ही कुठं काढा रा दिलं ते.
कवलाच आहे. चल काढ, चल मन्या काढते आता. तर कोयता घे.
अरे बरी चालवा हलवा पीठ. थांब पहिला पाना साफ करू.
बघ रे कसा काढतो केळबा. वाव,
वर मागची थांब पुरा
तसा नाही तसा नाही
आता निघल तो, आता निघल. बस ना आता वर्षी कर
घे उचला रे.
लवकर. घे पाड बस आला.
पाना काढते आता.
निघला केलबा.
वाव
व काढला आम्ही केलबा.
केल बॉ केल बॉ चाललो आम्ही खाव केल बॉ केल. वर पाय काढ बाहेर होते.
न सागाचं पान खेडाड असं आहे ते केळबा. ये केलबा पार्टी चालू आहे सध्या. काय पोरा कसा मस्त ना?
मस्त
पावसाळच्या आला ना काय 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 खाया भेटते रानात, मजा येते.
जलजिऱ्याच्या जोडीला खाय.
आम्ही वैलीला एकदम तिथून पुढं जाणं, मग इकडं जायचं वरती आपल्याला खडक आंबाडी घ्यायची आहे.
पटवता
तर ही आहे खडक आंबाडी. ही बघ, ही खडक खडकाला होते असे दगडाला.
धर ना.
हे बाई अशी इथे सफेद दांडा असतात, नुसतं आंबट लागते, जाम आंबट
अरे चिंबोरी पकडले. चिंबोरी
माझी मोठी
आंबट लागते. हे आता आम्ही बेलकडांचे भाजीन टाकू, मस्त आंबट आंबट रसा होल खेकडा.
दाबायला लागतं बस.
आणि बेलकडांचा हो गिमदोला, गिमदोला पकडलेला आम्ही, बेलकडा नाही. काली काली एकदम कडक काम आहे खेकडा. खडक आंबाडी फुलं आले ना बघ तिला, आंबट लागते. रानांची आंबाडी.
बघ चिंबोरी भेटली आम्हाला एक मस्त,
याचे घे दे.
दोन मिनिटं, एक नाही.
दोन भेटल्या, एक
मांदी आहे मांदी मांदी.
इथं आम्ही थांबलो आता आग पेटवायला. या बारक्या बारक्या काड्या तोडल्या मी पांड्या इकडं इथं चूल बनवलेलं आहे.
ही बरं आमची होडी याला आमची होडी.
हे बघ एक मोठे कार्य असतं उभ्याच असतात ना, ते सुक्याच असतात, तेवढ्या वल्या नसतात, कारण की अशा उभ्या असतात ना तेव्हा परशांनी घेण्याला बघ.
तुझी देऊ का? हा तुझी काय खा
तुरी तुम्हाला तिकडे काय आणला असेल ते लसूण बिसून टोकरा.
काय नाही आणलं रे.
इकडं ते आता साफ करायला लागले, आम्ही जरा आग पेटवतो. इथं टाक. ही मोठ्या पाट्या घातलं, वरती बारके सुट्ट्या टाकलं.
पुरा
आग पेटवू बा आम्ही कशी
इकून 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 पांड्याच्या बाजूने
असं इकून धर, इकून वारा येत आहे.
पेटव. पावसाळ्यात पण आम्ही आग पेटवतो डोंगर, टेन्शन नाही, गेम खतरनाक आहे आमचा.
नारळ फोड दाखवा ना, नुसतीच अगरबत्ती लावली. दोन पिशव्या पाहिजे
मग आग बघ कसा पेटत येतो.
बारके बारके टाक.
दाखव ना ती.
इकडं आम्ही शिंबोऱ्या कापायला लावलं, मंग्यानी साफ करायला लावलं मस्त. तर याचा कालवण बनवू आम्ही मस्त.
ये
हे बघ दाखवतो कसा कालवण बनवतो. बघ आग पेटवली आम्ही, आवरा पाणी भरले तरी हे बघ.
तुम्ही नुसता उभं होताच बस.
आणि इकडं आपला सगळा साफ करून झालं, शिंगडं बिंगडं खेकडा.
दे आता तुम्ही कोण आणणार दे.
हे काका टाक. आम्ही खडक आंबाडी कापायला लावलंय. बेडकलान टाकाय, बेडकलान टाकाय. इकडं आमचा आता लसूण छिनी नाही करतात लसूण.
तेल देस परसो काढून.
चल तेल दे पुरा पुरा तेल दे.
तेल सगळा टाकू कर.
हा टाक.
टाक एकत्र भाजी करायची. ही आमची बेडकला आंबाडी ही कापली. ये सगळं आम्ही बंद. ये ये सगळं आम्ही <laughs> ये बंद.
ये आम्ही बंद, आम्ही आलो डोंगरान.
अरे थांब मी नाही दिसत. अरे यो आम्ही असं बंद. ये आम्ही ये ये इकडं ये रांधाव नाही जरासं, त्यांना डिस्टर्ब करून फायदा नाही. त्याच्यामध्ये टोप पेटवतील.
ना लायला अरे टाकू का पाणी टाकू का?
<laughs> बाटली नाही तो घरात बरोबर. हे आमचा नवीन टूक आहे, कुक आहे.
अयन
ते नाही करत टाक ना गेस. ठेव आता.
डोंगरांचा कुठं आहे तो?
ये हे डोंगरात झाला ना का ह्योच आमचा कुक.
पाणी होल त्याचा
हा काय वास येते आमच्या बेडकलांचा.
आंबाडीचा पाणी
आता आग करा.
ते पण घुसल मागच्या घुसल.
अरे ते परदीपचा घराला
डोंगरांची पालटी
काय रे?
थांब ना, थांब ना जरा. छत्री
भाजी रेडी झाले. चला आता आम्ही भाजी घेतो आणि वरती माथ्यावर माथ्यावरती जातो खायला.
बनक्या बिनक्या आम्ही भरल्या.
दाखवतो कशी झाले भाजी, एकदम फर्स्ट क्लास झाले. ही बघ उतरली मंग्याने भाजी.
आंबट होईल थोडासा. छत्री घ्या, छत्री छत्री पोरा छत्री.
सगळा कर ना, सगळी पण कसं ती छत्री.
कोयता
भाजीवाला बघ कसा चालय पुढे तो बघ, हे दोघं मागे. भाकरी विकरी खाव.
आरामात चढ, घाय करू नको.
हा हा मागे पोचलो, फायनली वरती पोचलो आम्ही. हे बघ, त्याचे खाली होतो आम्ही डोंगर नदी होतो. इथं भाजी बिजी केली आम्ही. वरती आता माथ्यावर आलो. तर पोचलो आम्ही माथ्यावर. समोरचा व्ह्यू बघ काय आहे, धुका निसता समोर कामनदुर्गावर असतात त्या, त्याच्या अर्धेच आहो आम्ही डोंगरावर. धुका बघू शकता, धुका. आणि इथं आता बसलोय आम्ही हवेवर माथ्यावर. चिकन आणले आणि खेकडा बनवलाय. तर दाखवतो कसा आम्ही सुरुवात करतो. बसलो सगळं या भाकरी आणि हा खेकडा, हा चिकन, हा पण खेकडा.
भाकरी साईडला कर, मला जागा देस.
तो आम्ही सुरुवात करतो आता खायला. जाम भूक लागलंय.
करून त्यांना सांग पकडून.
आता इथं टाइमलेस लावलाय आपले गोप्रो, मस्त. तर कडक सिनेमॅटिक बघायला भेटल. तर चला आम्ही सुरुवात करतो.
येऊ नाही तर पिशवी म्हणा.
कसे झालंय रे बेलकट?
एक नंबर टेस्टी.
हा पांडू भाई कसा
मस्त.
कसा रे मंग्या परचू
नंबर.
राम त्यांनी चावाने मार कसा मस्त आलाय.
खेकडा कसा?
कसा
ओ तर माझे पण तोंडाला पाणी सुटलाय. मी पण आता खातो मस्त. चला खाल्यावर भेटू आपण आणि तिकडे नजारा दाखवतो तुम्हाला. आता सिनेमॅटिक शॉट
हा मग
आता निघलो आम्ही मस्त.
चार चार भाकरी खाणार.
तिथं पुढं म्हण्याची रील शूट करायचे, बघू कसा करते.
पंधरा पंधरा आली पाहिजे.
तर कंटिन्यू राहा. अजून ब्लॉग एंड नाही करत, अजून आमचं काम बाकी आहे.
तो लागेल ना.
पच्चीस बारा फीट आहे बघ. तो आता आम्ही निघ.
घरी जायला तर काय काय घेतलंय आम्ही, काय काय पकडलाय ना ते बॅगीन सगळा टाकलाय.
घरात गेले होता आपण.
त्या घरा गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर विकत तुम्हाला चला बघा याच पड्यान ऋषीच वाडा वा वा कसं काम ना गिंदोला काम पच्चीस
वडापाव मारलाय का रे याला?
नागटी. तो फायनली आम्ही वाटून घेतली गिंदोला, कोसबा पण घेतली प्रत्येकाला.
घेऊन जरा
हे बघ काम पच्चीस.
बस जरा.
इथं ब्लॉग एंड करता. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.